रेल्वेत चढताना तोल जाऊन पडल्याने एका पोलीस हवालदाराचा मृत्यू झाला आहे. सोमवारी संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवर ही दुर्घटना घडली. या अपघातात मृत्युमुखी पडलेल्या पोलिसांचे नाव दिलीप अहिवळे. पोलीस हवालदार दिलीप अहिवळे सोमवारी संध्याकाळी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे टर्मिनसवर आले होते. उन्हाळ्यात अचानक सुरू झालेल्या अवकाळी पावसाने हवामानात मोठा बदल झाला आहे. यामुळे लहान मुलांमध्ये विषाणू संसर्गाचे प्रमाण वाढले आहे. गेल्या काही दिवसात ताप, उलट्या आणि जुलाबाची तक्रार असलेल्या लहान मुलांमध्ये वाढ झाली. या पार्श्वभूमीवर काळजी घेण्याचा इशारा आरोग्य तज्ज्ञांनी दिला आहे. शाळकरी मुलं मुली बेपत्ता होण्याच्या प्रमाणात गेल्या 2 वर्षात मोठी वाढ झाली आहे. गेल्या 16 महिन्यात शहरातून 748 मुले मुली बेपत्ता झाले आहेत. मात्र बेपत्ता मुला मुलींच्या शोधासाठी स्थापन केलेल्या अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक पथकाने तब्बल 713 जणांचा शोध घेतला आहे. काळाघोडा परिसरातील सशुल्क वाहनतळावर निश्चित केलेल्या शुल्कापेक्षा अधिक शुल्क आकारणी केली जात असल्याची घटना उघडकीस आली आहे. येरवडा कारागृहातून सांगली कारागृहात नेत असताना गुंड गजा मारणे याने धाब्यावर मटण पार्टी केल्याची माहिती उघडकीस आल्याचे घटनेची गंभीर दखल घेऊन पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षकांसह 5 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिला. रायगड जिल्ह्यातील परळी येथे एका तरुणीने आपल्या प्रेयसीची निर्घृणपणे हत्या केल्याची खळबळजनक घटना समोर आली आहे. सुधागड तालुक्यातील परळी येथे मंगळवारी संध्याकाळी हा प्रकार घडला. ही तरुणी परळीतील Rajendra poly clinic nursing home दवाखान्यात येथे नर्सिंग म्हणून कामाला होती. नर्सिंग होम दवाखान्यात येथे नर्स म्हणून कामाला होती. तिचे एका तरुणाशी प्रेम संबंध होता. या दोघांमध्ये काहीतरी बिनसल्यामुळे या तरुणाने संबंधित तरुणीवर कोयत्याने हल्ला केल्याचे समजले. आरोपीने दोर लावल्याचे समजून येत आहे. दहिसर मीरा भाईंदर मेट्रो 9 या 13.6 किलोमीटर लांबीच्या या मार्गिकेतील दहिसर काशीगाव 4.5 किलोमीटर लांबीच्या मार्गिकेवरील मेट्रो गाड्यांच्या चाचणीला आज बुधवारपासून सुरुवात होईल. 90च्या दशकात अमिताभ बच्चन आणि ऋषी कपूर यांची मुख्य भूमिका असलेला अजुबा चित्रपट पुन्हा एकदा चर्चेत आला आहे. सुमारे 35 वर्षानंतर हा सिनेमा यूट्यूबवर बेकायदेशीररित्या प्रदर्शित करण्यात आल्याने MIDC police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. झी स्टुडिओ बरोबर बनावट करार करून मेसर्स जेसिन या कंपनीने हा चित्रपट यूट्यूबवर प्रदर्शित केल्याचा आरोप केला आहे. शहरातील विविध रस्त्यांच्या कडेला असलेल्या झाडांच्या वाढीतील अडचणी दूर करण्याबरोबरच झाडांवर ठोकण्यात आलेले खिळे काढून टाकण्यासाठी महापालिका प्रशासनाच्या वतीने वृक्ष रुग्णवाहिका हा उपक्रम सुरू केला जाणार आहे. जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून येत्या 5 जून पासून याची सुरुवात केली जाणार आहे. महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त ओम प्रकाश दिवटे यांनी ही माहिती दिली आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा news Marathi 24x7. नवा भारत नवा विचार.